त्रेचाळीस वर्षांपूर्वी कोयना खोऱ्यातील एका वाघानं सुरू केलेली चळवळ आज गोदा खोऱ्यातील एका वाघानं पूर्ण केली. मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसणाऱ्या मनोज जरांगे पाटलांच्या आठ पैकी सहा मागण्या मान्य झाल्या. एक आशा घेऊन मुंबईला आलेला प्रत्येक मराठा हा समाधानाने माघारी परतला. गेल्या दहा दिवसांमध्ये एक गोष्ट ठळक आणि स्पष्टपणे दिसून आली की जाती जातीमधला वाद आणि धर्माधर्मामधला वाद हा फक्त राजकीय पक्ष आणि राजकीय पुढाऱ्यांमुळे आहे. राजकीय सत्ता आणि राजकारणाव्यतिरिक्त हा भारत देश समता, बंधुता आणि एकात्मता जपणारा आहे. ज्या पद्धतीने मराठा आरक्षणामध्ये मुस्लिम बांधव सामील झाले, ते फक्त व्हिडिओ बघितले तरी अंगावरती काटा उभा राहतो. प्रत्येक जातीमधला माणूस हा मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये सामील होता. हीच एकात्मता म्हणजे या देशाचं खरं सौंदर्य आहे, देशाची खरी ताकद आहे. हीच ताकद इंग्रजांनी ओळखून आणि ती फोडून देशावर दीडशे वर्ष राज्य केलं आणि आता हीच ताकद इथल्या राजकीय पुढाऱ्यांना माहिती आहे. त्यामुळे हा सामान्य माणूस जर धर्माधर्मांमध्ये झुंजला नाही, जाती जातीमध्ये जर भांडला नाही, तर हा वाढत्या महागाईवर बोलेल, हा देशाच्या अर्थव्यवस्थेवर बोलेल, हा आपल्या भ्रष्टाचारावर बोलेल. त्यामुळे हा सामान्य माणूस एकत्र आला नाही पाहिजे. या लढ्यामधून एक गोष्ट ठळक आणि स्पष्टपणे जाणवली की इथल्या सामान्य माणसाचा धर्माधर्मांमध्ये आणि जाती जातींमध्ये काहीच वाद नाही. ते हिरवाही पटका गळ्यामध्ये ठेवू शकतात आणि भगवाही.
आपका गमछा है जो आज अ, केसरी रंग में है.
देखिए, ये हम मुसलमान हैं और ये मेरे सामने खड़े हुए मेरे मराठा भाई है. हमको अगर काटेंगे तो मेरा भी लाल खून निकलेगा, उनका भी लाल खून निकलेगा. और हम लोग ये रंगों में बांटकर राजनीति करने वाले नहीं है. आज इनकी जरूरत है, हमने भगवा पहने हैं. आज जब हमारी जरूरत होगी तो मुझे ऐसी उम्मीद है ये हरा पहन के आएंगे जरूर.
पंजाबमध्ये महापूर आला, घर उद्ध्वस्त झाले, शेतीवाडी पाण्याखाली गेली, गाई गुरे वाहून गेले, कित्येकांचे जीव गेले. इंडियन आर्मीने कित्येकांना वाचवून बाहेर काढले, पण त्या नंतरचा जो नजारा होता तो अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी आणणारा होता. कारण त्यानंतर तिथे ना हिंदू उरला, ना शीख उरला, ना मुस्लिम उरला, होते ते फक्त भारतीय. सगळे एकत्र बसून जेवण करतायत, कुणी कुणावर उपचार करताय, कुणी कुणाला उपचारासाठी खांद्यावर घेऊन जात आहे. तिथे कुठलीच जात ना कुठलाच धर्म उरला, होते फक्त ते भारतीय. आणि हेच चित्र मुंबईमध्ये मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये सुद्धा दिसलं आणि हेच स्वप्न भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या प्रत्येक वीराचं होतं.
अगर ऐसा हुआ ना दोस्त, तो उस आजाद भारत का सपना जो हमने देखा है जरूर पूरा होगा.
जहां कोई किसी का गुलाम नहीं होगा. हवा, पानी, फसलें, सब पर सबका बराबर का हक होगा. जात पात को लेकर खून खराबा नहीं होगा. हिंदू भाई मुसलमान भाई मंदिर मस्जिद के नाम पर एक दूसरे का गला नहीं काटेंगे. हर मजहब, हर धर्म, हर जात के लोग एक ही आसमान के नीचे सुरक्षा की सांस लेंगे. और वही होगा सही मायने में आजाद भारत, सुनहरा भारत, हमारा भारत.
आजपर्यंत ऐकलं होतं मराठे एकमेकांचे पाय खेचतात, पण मराठे एकमेकांसाठी जमा कसे होतात ते आज उभ्या देशानं पाहिलं. सरकारने हॉटेल बंद केली, लालबागच्या राजाचं अन्नछत्र बंद केलं, तर इथल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावांमधल्या प्रत्येक खेड्याखेड्यामधल्या आमच्या माता भगिनींच्या चुली पेटल्या. आमची लेकरं आम्ही उपाशी कशी ठेवू? आणि फक्त मराठ्यांनाच नाही तर पूर्ण मुंबईला पुरेल इतकं जेवण मुंबईमध्ये जमा झालं. मग ती येणारी भाकरी मुसलमानाच्या घरातून होती की मराठ्याच्या घरातून होती ती कुणीच बघितलं नाही. मदतीसाठी ना कुणी जात बघितली ना धर्म बघितला. आंदोलनात गेलेला प्रत्येक जण माझा भाऊ आहे याच उद्देशाने प्रत्येकाने मदत केली. सरकारने पाणी बंद केले तर काही तासातच पाण्याच्या टँकरची लाईन मुंबईमध्ये लागली. आपल्याकडून झालेला कचरा सुद्धा मराठ्यांनी स्वतःच उचलला. आझाद मैदानामध्ये झालेला चिखल बघता मराठ्यांनी स्वतः वाळू टाकून मैदान दुरुस्त केलं. मराठा दिवसभर पावसात भिजला, रात्रभर पाण्यात उभा राहिला, पण एक कण सुद्धा मागे नाही सरला आणि विजय घेऊनच परतला. पण मुंबईमध्ये मराठ्यांचा झालेला छळ आणि मराठ्यांचा झालेला अपमान मराठा कधीच विसरणार नाही. यांनी मराठ्यांचा उद्रेक करण्यासाठी हर एक गोष्ट करून बघितली. यांनी लाईट बंद करून बघितली, यांनी पाणी बंद करून बघितले, यांनी शौचालय बंद करून बघितली, यांनी अन्नछत्र बंद करून बघितले, यांनी हॉटेल बंद करून बघितले, यातलं काहीच जमलं नाही म्हणून न्यूज चॅनलला भेटी देऊन बघितलं. आणि याचा उद्देश फक्त एकच होता की मराठ्यांचा उद्रेक होऊन हे आंदोलन मोडून काढायचं. त्यामुळे पाटील वारंवार सांगत होते की नियमांचं पालन करा आणि एकाही मराठ्यांनी नियमाचं उल्लंघन न करता पाटलांचा शब्द पाळला. पण आता हा मिळालेला विजय होता की फक्त परत एकदा मिळालेलं आश्वासन हे येणारा काळच सांगेल. आता जो जी आर सरकारने काढलाय त्याची खरंच अंमलबजावणी होईल का, आणि जर नाही झाली तर पुन्हा एकदा मराठ्यांची नाचक्की होईल का? या सगळ्या चर्चांना आता उधाण आलंय. कारण मागच्या वेळी सुद्धा एकनाथ शिंदेंनी वाशीमध्ये येऊन छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनाचं पुढे काय झालं हे उभ्या महाराष्ट्रानं बघितलं. मराठा आरक्षणामध्ये जो सातारा गॅजेट आणि हैदराबाद गॅजेटचा जो उल्लेख येतो ते हैदराबाद गॅजेट म्हणजे एक जुन्या नोंदींचं राजपत्र आहे. एकोणावीसशे अठरा मध्ये याच हैदराबाद गॅजेटमध्ये मराठा आरक्षणाचा आदेश जाहीर झाला होता आणि सातारा गॅजेट म्हणजे जिथे सरकारी जुने पुरावे नोंदी ज्यामध्ये मराठ्यांची जात ही कुणबी म्हणून नोंदलेली आहे. आता इथे आरक्षणाचा डाव फसला की जरांगे पाटलांना ट्रोल केलं जातं, पण फसवणारे क्रेडिट घेऊन सलामत राहतात. ज्यावेळेस पहिल्यांदा जरांगे पाटील मोर्चा घेऊन मुंबईला निघाले त्यावेळी कोट्यावधी मराठ्यांनी पाटलांना पाठिंबा दिला, पण ज्यावेळेस लढा अयशस्वी ठरला त्यावेळी त्याच मराठ्यांमधल्या काही जणांनी पाटलांना ट्रोल केलं.
यावरून एक गोष्ट समजते की ज्यावेळेस माणूस यशस्वी होतो त्याच वेळेस समाज त्याला पाठिंबा देतो आणि ज्यावेळेस माणूस अयशस्वी होतो तेव्हा तोच समाज पाठ फिरवतो. मग त्या समाजाला तेव्हा त्याचा संघर्ष, तेव्हा त्याचा त्याग, तेव्हा त्याचं समर्पण आठवत नाही. आतापर्यंत ऐकलं होतं मुंबई कधीच कुणासाठी थांबत नाही, पण जेव्हा मराठा हट्टाला पेटला तेव्हा समुद्रही शांत झाला. एका मराठ्याच्या आवाजाने संपूर्ण महाराष्ट्र पेटला आणि मुंबई ही थांबली. त्यांचं नाव मनोज जरांगे पाटील.